नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी alviron organic प्रतिनिधी मनोज पाटील. आज आपण खटावमध्ये एका मक्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत, ज्या ठिकाणी alviron ऑर्गॅनिकची जर्मन टेक्नॉलॉजी वापरली होती. तर आपल्यासोबत शेतकरी दादा आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना आलेला अनुभव. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा,
नमस्कार. शिवानंद पाटील.
Mobile number.
अठ्ठ्याऐंशी तीस बेचाळीस सत्त्याण्णव चौदा.
अच्छा, तुमच्या शेतामध्ये मक्याचा प्लॉट आहे हा, किती एकर आहे?
हां, तो दीड एकर आहे.
बरं बरं. आणि ह्या ठिकाणी alviron ऑर्गॅनिकचे तुम्ही जे प्रोडक्ट वापरले होते, तर या ठिकाणी काय वापरलं होतं?
हां, ते अल्ट्राकेन फॉलिओर आणि कॅल्शियम वापरलं होतं.
अच्छा, आणि किती महिन्याचं असताना?
दोन महिन्याचं असताना वापरलेलं प्रोक्लेममधनं
हां, म्हणजे कीटकनाशकच्यामध्ये स्प्रेमध्ये तुम्ही ते घालून स्प्रे केला होता, तर त्याचा रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
किट ते वापरलेलं. हो. हो, चांगला आला, भरपूर चांगला. मक्याची उंची वाढली.
हां, किती फूट आहे?
कमीत कमी आठ नऊ फुटाचं होतं.
आठ नऊ फूट उंची वाढली.
उंची
ओके, आणि दाणं कसं भरलं जरा दावा,
फुल्ल भरलं जाऊ आता. हो, आणि सगळेच कणसं भरल्यात तिकडे पण बघा.
म्हणजे आपण अगदी बघू शकतोय अगदी शेंड्यापर्यंत, शेंड्यापर्यंतचा दाणासुद्धा अतिशय चांगला भरला आहे, बघू शकतोय आपण. आणि सर्रास अशा पद्धतीने आहे. ओके, ग्रोथ चांगले आहे. आणि अजून मक्क काढायला आलं तर हिरवंगार प्लॉट आहे.
हां, कणसं वाळाल्यात आता काढायचं आठ दिवसात, पण कणस सगळं हिरवं म्हणताना राखले.
हां, बर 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 बर. तर जो रिझल्ट आला तर तुम्ही समाधान आहे?
ए एक दोन एक नंबर रिझल्ट आहे.
बाकी सर्व शेतकऱ्यांना काय सांगणार?
वापरायला पाहिजे एखादं दोन स्प्रे.
हां
बाकीचे जे केमिकल वापरतात त्यापेक्षा याचा रिझल्ट चांगला आहे.
हां हां,
वापरून बघा शेतकऱ्यांनी.
एक दोन स्प्रे तरी व्हायला पाहिजे.
दोन स्प्रे व्हायला पाहिजे.
हां, महिन्याच्या महिन्याचा असताना एकदा आणि
अगदी लहान असताना जेव्हा प्रोक्लेम कीटकनाशकचा स्प्रे देतोय त्यामधून हे द्यायचं.
हां, Okay okay okay. जो तुम्हाला आलेला अनुभव आहे आमच्या सर्व शेतकरी मित्रांशी कथन केल्याबद्दल alviron ऑर्गॅनिकच्या माध्यमातून तुमचा आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.